या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले आदरणीय आमदार विनायकरावजी पाटील, आपल्या नायगाव विधानसभा मतदारसंघाचे ते पालक म्हणून काम करतात. अहमदपूर तालुक्याचं गेल्या दोन दशकांपासून आमदार साहेब अतिशय कार्यक्षमपणे त्या ठिकाणी नेतृत्व करण्याचं काम करतात. त्यांना पाहिलं तर अतिशय मितभाषी, संयमी आणि मातीशी नातं असणारं असं हे मराठवाड्याचं नेतृत्व आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी ठरणार असं हे व्यक्तिमत्व.
फिरवा तुम्ही तेवढं खाली घ्या ना, तेवढं पाय घ्या ना, वरचं घ्या, बॅनर घ्या.
मला मुद्दाम या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. मी या कार्यक्रमाची पत्रिका घेऊन आदरणीय आमदार साहेबांना भेटण्यासाठी गेले. नांदेड जिल्हा परिषदेची फेब्रुवारी दोन हजार सतरा मध्ये आमदार साहेब निवडणुका झाल्या आणि किंबहुना त्या काळामध्ये आपण या नायगाव विधानसभा मतदारसंघाची प्रभारी म्हणून जबाबदारी स्वीकारली. त्यांचं नेतृत्व, त्यांचं संघटन कौशल्य येणाऱ्या काळामध्ये मला निश्चितपणे मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरणार आहे, त्याचा मुद्दा मी या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे आदरणीय डॉक्टर माधवरावजी किन्हळकर साहेब, या महाराष्ट्र राज्याचं त्यांनी मंत्री म्हणून नेतृत्व केलेलं आहे.
चोवीस तारखेला या तुम्ही जा. त्याला मागण्याचं पहिलंच माझ्या पैशावर बसतंय का?
अतिशय अभ्यासू, प्रभावी वक्ता आणि एक कवी मनाचा माणूस म्हणून आदरणीय डॉक्टर साहेबांचा आपला सर्वांना परिचय आहे.
आणलं की नाही?
कुठल्याही विषयावर बोलत असताना त्यांचा सखोल अभ्यास आपल्याला नेहमी लक्षात येतो.
तिथं आहे, तिथं आहे तसं करण्याचं शिवाजी
कवी मनाचे डॉक्टर साहेब
असलं खेळ
त्यांच्याच सारख्या आमच्या आदरणीय वृषालीताई किन्हाळकर देखील आहेत. त्या देखील एक प्रसिद्ध कवयित्री.
ते वाजल्या शिवाजी फालतू आहे.
आणि एक ज्येष्ठ साहित्यिक म्हणून आपल्या सगळ्यांचा परिचय आहे. डॉक्टर साहेबांकडून निश्चितपणे प्रत्येक विषयाचा सखोल अभ्यास करणे आणि एक स्वच्छ आणि पारदर्शक कारभार करणारा नेता कसा तयार होतो याची प्रेरणा, याचं मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना मिळेल. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे आदरणीय गोविंदरावजी केंद्रेजी, भारतीय जनता पक्षाच्या पायाभरणीपासून या पक्षाचं काम करणारे आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या नेतृत्वात ज्यांची जडणघडण झाली असे आमचे आदरणीय गोविंदरावजी केंद्रे, मराठवाड्याच्या मातीशी नातं असणाऱ्या, ग्रामीण भागातील समस्यांची जाण असणारे आणि ग्रामीण लोकांच्या भाषेतच कुठल्याही विषयाला हात घालणारे असे उत्कृष्ट वक्ते म्हणून आपल्या सगळ्यांना परिचयाचे असलेले आदरणीय गोविंदरावजी केंद्रे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करते. नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य, तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नांदेड जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय राम पाटील राजोळीकर साहेब, आपण गेल्या पंधरा वर्षांपासून नांदेड जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करत आहात आणि या ठिकाणी बसलेला प्रत्येक कार्यकर्ता सांगू शकतो की जिल्ह्यात पक्षाच्या संघटनाचं काम, प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या सोबत घेऊन चालण्याचं काम आणि विशेष म्हणजे आमच्यासारख्या नवीन कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या नवीन तरुणीला संघटन कौशल्यच नाही तर एक कप कुणाला चहा न पाजता आमदार कसं व्हावं याची कला जर आपल्याला शिकायची असेल तर आपण राजोळीकर साहेबांकडून शिकली पाहिजे. त्यांच्या संघटन कौशल्याची मला वाटते ही पावती आहे. जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला मजबूत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या या कामाची दखल घेऊन पक्षश्रेष्ठींनी त्यांना विधान परिषद सदस्यपदी पदी निवड केली. त्याच्याबद्दल तुम्हाला, आम्हाला, प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याला निश्चित मनापासून आपल्याला नेहमी आनंद झालेला आहे. अशा या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी लाभलेली उपस्थिती या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी या कार्यक्रमाची शोभा वाढवणारी ठरते असं माझं प्रामाणिक मत.
त्याचबरोबर आज या कार्यक्रमाला नायगाव, उमरी, धर्माबाद तालुक्यातील प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता या कार्यक्रमाला उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी कार्यालयात जागा पुरणार नाही असं खरं तर महेशराव कार्यक्रम, गुलाबराव आपण कार्यक्रमाचं नियोजन करत असताना आपल्याला वाटलं. भरभरून प्रतिसाद या तिन्ही तालुक्यातील कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला दिला, त्याबद्दल देखील मी सर्वांचे आभार व्यक्त करते. दोन हजार सतराच्या फेब्रुवारी महिन्यात मी उल्लेख केल्याप्रमाणे जिल्हा परिषदेवर रामतीर्थ जिल्हा परिषद गटाच्या जनतेच्या आशीर्वादाने आणि रामतीर्थ गटाच्या प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्याच्या मेहनतीवर जिल्हा परिषदेत निवडून जाण्याचं भाग्य मला लाभलं. आणि दोन वर्षांच्या या छोट्याशा काळात पुढच्या फेब्रुवारी महिन्यात माझ्या जिल्हा परिषद कार्यकाळाला दोन वर्ष मामा पूर्ण होत आहे आणि दोन वर्षाच्या या छोट्या कालावधीत मला मुद्दाम या ठिकाणी रामतीर्थ गटातील बिलोली तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्त्याचा आभार व्यक्त केलं पाहिजे की त्यांनी मला दिलेलं प्रचंड प्रोत्साहन, त्या प्रोत्साहनाच्या बळावर मी कार्य करत राहिले आणि जनतेने देखील मला या छोट्याशा कालावधीत भरभरून आशीर्वाद दिलेला आहे, भरभरून पाठिंबा दिलेला आहे आणि त्या आशीर्वादाच्या त्या पाठिंब्याच्या जोरावर नांदेड जिल्हा परिषदेवर आपली काहीतरी छोटीशी छाप पाडण्याचा मी नेहमी प्रयत्न करते. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना आठवत असेल, अठ्ठावीस ऑगस्ट रोजी, सत्तावीस ऑगस्ट रोजी आपण श्रावण सोमवारी केदार वडगाव येथे भंडाराचा कार्यक्रम आणि या सहा महिन्यांच्या काळामध्ये नायगाव असेल, धर्माबाद असेल, उमरी असेल, या तिन्ही तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी देखील माझ्या मागे प्रचंड प्रोत्साहन, प्रचंड आशीर्वाद आणि भक्कम असा पाठिंबा उभारण्याचं काम केलेलं आहे.
आहे आहे
प्रत्येक कार्यकर्ता
चांगलं चांगलं
हा पक्षाच्या उभारणीचा आधारस्तंभ आहे, अशी शिकवण मला माझ्या पक्षाने दिली.
बरं, नवं घेऊन राहील.
कारण प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात त्याच्या गावातील प्रश्न असतील, त्याच्या परिसरातील प्रश्न असतील, ते प्रश्न त्या कार्यकर्त्याच्या मनाला भेडसावत
ओरिजिनल असलं तर ओरिजिनल असलं तर मी बी घेतो चार त्याला सांगून ठेवा.
आणि या समस्यांना न्याय देणार, या समस्यांना हात घालणारा ते एक नेतृत्व प्रत्येक कार्यकर्त्याला पाहिजे.
ओरिजिनल आहे का विचारायचं. आमच्या गाडीसोबत राहते.
प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये जे नेतृत्व कोरलेलं असतं तेच नेतृत्व जनतेची संधी, जनतेची सेवा करण्याची संधी त्याच नेतृत्वाला प्राप्त होते, असं माझं प्रामाणिक मत आहे.
कोणी नाही आता काय जाम झाली.
जनतेच्या सेवेची भावना आपल्या मनामध्ये जर आपण बाळगली आणि कार्यकर्त्यांचा भक्कम असा पाठिंबा जर आपल्याला मिळाला तरच एखाद्या राजकीय नेतृत्वाचा उदय होतो, असं माझं प्रामाणिक मत या ठिकाणी मी मांडू इच्छिते. जनतेची सेवा एका सेवकाच्या भावनेतून करणारा नेता तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. त्याचं मूर्तिमंत उदाहरण जनतेची सेवा सेवकाच्या भावनेतून करणारे अशा मूर्तिमंत नेता म्हणजे आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी. या देशाचा प्रधानमंत्री ते स्वतःला कधी म्हणून घेत नाही. या देशातील सव्वाशे करोड लोकांचा मी प्रधान सेवक आहे अशी शिकवण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आपल्याला दिलेली आहे. आणि गेल्या साडेचार ते पाच वर्षांमध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी बघितलंय की आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या मार्गदर्शनाखाली हे केंद्र शासन असेल किंवा आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांच्या मार्गदर्शनाखाली हे राज्य शासन असेल, त्यांनी प्रत्येक सर्वसामान्य नागरिकासाठी काम करण्याचं त्या ठिकाणी विडा उचललेला. जास्त विस्तारात मी जाणार नाही, पण या देशाच्या नागरिकांसाठी आदरणीय पंतप्रधानांनी काय स्वप्न पाहिले? प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला आपलं घर मिळावं, स्वच्छतेच्या दृष्टिकोनाने प्रत्येक घराघरामध्ये शौचालय असावं, माझ्या देशातील प्रत्येक महिलेच्या सन्मानासाठी, तिच्या आरोग्यासाठी तिला उघड्यावर शौच करण्यापासून परावृत्त करावं, तिच्या कुटुंबावर जेव्हा एखादं आरोग्यासंबंधित संकट येतं आणि आरोग्याच्या समस्येतून ज्या आर्थिक अडचणीच्या गर्त्यात आमचं ग्रामीण भागातलं कुटुंब जातं, त्या आर्थिक अडचणीतून वाचवण्यासाठी त्यांना पाच लक्ष विम्याचं कवच द्यावं. प्रत्येक महिलेच्या घरी तिच्या परिवारातील सदस्यांना जीवन विम्याच्या, अपघात विम्याच्या संरक्षणाखाली आणावं.
प्रत्येक महिलेला भ्रष्टाचाराच्या गर्तेतून वाचवण्यासाठी तिला जनधनच्या माध्यमातून बँकेत तिचं खातं उघडून द्यावं. थेट लाभार्थी हस्तांतराच्या माध्यमातून दलालांना बाजूला करून या देशाच्या अर्थव्यवस्थेला मजबूत करावं. अशा एक ना अनेक तुम्ही आम्ही पाहिलेल्या अशा परिवर्तनवादी विचारांनी आपलं केंद्र शासन आणि आपलं राज्य शासन काम करतं. शेतकऱ्यांना पीक विम्याच्या माध्यमातून आर्थिक बळकटी द्यावी, जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जलसंधारणाची कामं व्हावी, नीम कोटेड युरियाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्याला मुबलक प्रमाणामध्ये खत उपलब्ध करून द्यावं. अशा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं पाऊल उचलणार आहे तुमचं आमचं भारतीय जनता पक्षाचं सरकार. आपण सर्वांनी डोळ्यांनी पाहिलं. आज आपण गावागावामध्ये कार्यकर्ता म्हणून जातो, जनतेशी संवाद साधतो आणि आपल्या सरकारने केलेल्या कामाची प्रचिती तुम्हाला आम्हाला प्रत्येक सर्वसामान्य लाभार्थ्याला भेटल्यानंतर येते. मला मुद्दाम या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे, धर्माबाद आणि उमरी भागातील आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येक वेळेला पीक विम्याचा विषय निघतो आणि धर्माबाद उमरी भागातील कार्यकर्त्यांच्या माना नकारात्मक पद्धतीने डोलायला लागतो. कारण या दोन्ही तालुक्यांमध्ये आमदार साहेब पीक विमा योजना राबवत असताना कसूर झालेला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींचा उदासीनपणा असेल किंवा लोक प्रशासनाचा ढिसाळ कारभार असेल, पीक विम्याच्या योजनेचा फायदा तर आमच्या धर्माबाद उमरी तालुक्यातील जनतेला पोचलाच नाही, पण त्यापेक्षाही महत्वाचं, ज्या वेळेला दुष्काळ सदृश तालुक्यांचा अहवाल सादर केला जात होता त्यावेळेला सत्य परिस्थिती त्या दुष्काळ अहवालात उतरलीच नाही आणि म्हणून आमचा हा भाग मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळग्रस्त भागाच्या यादीत समाविष्ट होण्यापासून वंचित झालेला आहे. किंबहुना आजपर्यंत आम्हाला नेमके कोणकोणते सर्कल दुष्काळग्रस्त यादीत सामील झालेले आहेत त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे.
कालच खंडगावच्या दिगंबर पाटलांशी माझा संवाद झाला. त्यांच्या गावातील काही विद्यार्थ्यांना बसचे पास मिळत नव्हते आणि बसचे पास का मिळत नाहीत म्हणून मी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना संवाद साधला तर त्यांनी मला सांगितलं की नरसी सर्कल दुष्काळग्रस्ताच्या यादीत नाही काही, म्हणून आम्हाला त्यांना बसचे पास उपलब्ध करून देता येणार. म्हणून मला मुद्दाम या व्यासपीठावरून आमदार साहेबांना विनंती केली पाहिजे, राजूरकर साहेबांना विनंती केली पाहिजे, स्थानिक लोकप्रतिनिधींच्या आणि लोक प्रशासनाच्या गैरजबाबदारीचा फटका आमच्या भागातील नागरिकांना बसता कामा नये आणि आपण वैयक्तिकरित्या या प्रश्नामध्ये दखल घ्यावी, लक्ष घालावं आणि आमच्या या भागाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे अशी माझी नम्र विनंती आहे. स्थानिक
हा हा या.
विकासासंबंधी अनेक प्रश्नांची आपली शंकरनगरच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये चर्चा झाली. मग तो बाळू धरणाचा विषय असेल, कोलंबी उपसा जलसिंचन योजनेचा विषय असेल किंवा आमच्या धर्माबादच्या बाबळी बंधाऱ्याचा प्रश्न, अतिशय व्यापक असे हे प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत आणि ज्याच्यामुळे आमच्या या भागातील जनतेचं नुकसान होतं. त्याचबरोबर नदीकाठच्या गावाच्या पुनर्वसनाचा प्रश्न असेल, उमरी आणि धर्माबाद तालुक्यातील रेल्वेच्या पुलांचा विषय असेल, अनेक गावांमधल्या पेयजल योजनांचा विषय असेल, या तीनही तालुक्यातील आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या संजय गांधी निराधार योजना संजय गांधी निराधार योजनेसंबंधी, श्रावणबाळ योजनेसंबंधी अनेक अनेक असे प्रश्न आहेत, अतिशय व्यापक असे प्रश्न आहेत, त्याच्यातून जनतेपर्यंत न्याय पोचत नाही. जलसंधारणाच्या दृष्टिकोनाने अतिशय महत्वाचा ठरणारा उमरी आणि धर्माबाद तालुक्याच्या जिव्हाळ्याचा असा एक प्रश्न, ऊर्ध्व पैनगंगा धरणाचे जे धर्माबाद उमरीपर्यंत कालवे येतात त्या कालव्यांचं काम आजपर्यंत अर्धवट राहिले. अशा मोठमोठ्या प्रश्नांना आज या भागातील जनता सामोरी जाते. मोठमोठे प्रश्न आमच्या समोर आ वाचून आज उभा आहे. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल, या महाराष्ट्र राज्यातील आणि या भारत देशातील अनेक प्रलंबित प्रश्न, ज्वलंत प्रश्न, या प्रत्येक प्रश्नाला न्याय देण्याचं कार्य आपल्या शासनाने केलेलं आहे. मग तो महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षणाच्या कवचात आणण्याचा प्रश्न असेल किंवा देशव्यापी असा या देशाच्या जवान या देशाच्या जवानांचा अतिशय जिव्हाळ्याचा, त्यांच्या सन्मानाचा असा वन रँक वन पेन्शनचा प्रश्न असेल, या देशातील आर्थिक रित्या मागास असलेली अशी सर्वसाधारण प्रवर्गातील जनतेला आर्थिक निकष लावून आरक्षणाच्या कवचात आणण्याचा ऐतिहासिक निर्णय असेल किंवा त्याचबरोबर आपल्या राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न असेल, अशा अनेक प्रलंबित, ज्वलंत आणि व्यापक प्रश्नांना न्याय देण्याचं काम हे केंद्र आणि राज्य शासनाने केलेलं आहे. मला मुद्दा उल्लेख केला पाहिजे की जसं परिवर्तन दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्र राज्याने अनुभवलं, तेच परिवर्तन येणाऱ्या दोन हजार एकोणीस या सालामध्ये येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकीत आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये आणायचं आहे, अशी खुणगाठ आज तुम्ही आम्ही बांधली पाहिजे. दोन हजार चौदा मध्ये आपण जी मोदी लाट अनुभवली, माझा राजकीय क्षेत्राशी मामा तेव्हा काही संबंध नव्हता, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. दोन हजार चौदा मध्ये आपण जी मोदी लाट अनुभवली ती तशीच लाट किंबहुना त्याही पेक्षा मोठी मोदी लाट येणाऱ्या या दोन्ही निवडणुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल असा तुमच्या आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात विश्वास. आणि हा विश्वास आहे कारण आपल्या शासनाने, आपल्या केंद्र शासनाने, राज्य शासनाने तसं काम केलेलं आहे. आज संपूर्ण राज्यात, संपूर्ण देशात केंद्र शासनाबद्दल आणि राज्य शासनाबद्दल अतिशय सकारात्मक भावना आहे. विविध योजनांचे विविध लाभार्थी आहेत, त्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये सरकारच्या प्रती कृतज्ञतेची भावना आहे. या लाभार्थ्यांच्या मनातील कृतज्ञतेची भावना कमळावर पडणाऱ्या मतदानामध्ये रूपांतरित कशी करायची हे कार्य तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येक प्रामाणिक कार्यकर्त्याचं आहे, असं मुद्दाम मी या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आमदार साहेब येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवाराला नायगाव विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मतदान कसं मिळवून देता येईल याचा प्रयत्न आम्ही सर्व एकत्र मिळून करणार आहोत, हे मुद्दा मी या ठिकाणी आपणास सांगितलं पाहिजे. मान्यवरांची भाषणं आपल्याला ऐकायची आहेत, मी जास्तीच्या विस्तारात जाणार नाही. आपण सगळ्यांनी माझ्या विनंतीस मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. आपल्या सगळ्यांचा विश्वास मला संपादन करायचा आणि मला वाटतंय की विश्वास विश्वास संपादन करत असताना आज या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून पडलेलं पहिलं आणि अतिशय सकारात्मक पाऊल आहे अशी आपली गर्दी पाहता म्हणणं वावगं ठरणार नाही. आणि हाच विश्वास, हाच आशीर्वाद आपण येणाऱ्या काळामध्ये माझ्यावर दाखवा. आणि सर्व ज्येष्ठ मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांनी देखील मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, त्यांचा देखील आशीर्वाद येणाऱ्या काळात मला मिळेल अशी प्रांजळ अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करते आणि पुनश्च एकदा आपणा सर्वांचे आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद.